नमस्कार, आदित्य इलेक्ट्रॉनिक्स घेऊन आलं आहे दसरा दिवाळी धमाकेदार ऑफर. LED टीव्हीवर चक्क सायकल फ्री. पण समजा एखाद्याला सायकल नको असेल तर? ज्यांना सायकल नको असेल त्यांना आम्ही बजाज कूलर देऊ. आहे की नाही मस्त ऑफर? सह.
अरे वा, ही तर खूप भारीच ऑफर आहे. किंमत जास्त असेल मग?
नाही, किंमत मोबाईलपेक्षा कमी आणि एक वर्ष वॉरंटीसह. मग या ऑफरचा अवश्य लाभ घ्या आणि दिवाळी दसऱ्याचा आनंद दुगणित करा.
पत्ता: आदित्य इलेक्ट्रॉनिक्स, ढालगाव, 986037516.
गहाळ झालेले 147 मोबाईल व 6 लाखांचे घंटण तक्रारदार यांना सुपूर्त. सांगली जिल्ह्यातील तक्रारी देण्यात आलेल्या नागरिकांचे गहाळ झालेल्या महागड्या मोबाईलचा शोध घेण्याचे आदेश देण्यात आले होते. त्यानुसार तांत्रिक माहितीच्या आधारे सायबर पोलीस ठाण्याकडील अधिकारी तसेच जिल्ह्यातील सर्व ठाण्याचे अंमलदार यांनी शोध घेऊन गहाळ तक्रारीपैकी अंदाजे किंमत 36,75,000 रुपयांच्या 147 मोबाईलचा जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याकडून शोध लावण्यात आला आहे. हे शोध लावण्यात आलेले महागडे मोबाईल खात्री करून संबंधित व्यक्तींना पोलीस अधीक्षक संदीप घुगे व अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर यांच्या हस्ते परत करण्यात येत आहेत. तसेच विश्रामबाग पोलीस ठाण्यात नोंद असलेल्या फसवणुकीतील 5 तोळ्याचे सोन्याचे घंटण अंदाजे किंमत रुपये 6 लाख संबंधित तक्रारदारास पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांच्या हस्ते परत देण्यात आले आहे. दिवाळीच्या मुहूर्तावर जिल्ह्यातील तक्रारदार नागरिकांना पोलीस खात्याकडून हा मिळालेला दिवाळीचा आनंद असून यामुळे पोलिसांची जनमानसातील प्रतिमा अधिकच उजळ झाली आहे. वरिष्ठांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीमती रुपाली बोबडे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यामधील ठाणे अंमलदारांनी सदरची कारवाई केली आहे. Maharashtra wedh News साठी मुख्य संपादक लक्ष्मण सनगर.